Successful Implantationसाठी कुठली काळजी घ्यायची, मला खूप सारे स्टुडंट विचारतात आणि त्यासाठी माझ्याकडे 3 फॉर्म्युले असतात. तर रेस्ट अँड रिलॅक्स म्हणजे काय, तर काही जणी डेली बेसिसवर ट्रॅव्हल करतात, तर that's okay, काही ऑप्शन नसतो. पण जर तुमचं इम्प्लांटेशन फेज सुरू आहे की नुकतंच ओव्ह्युलेशन झालं आहे आणि तुम्हाला असं वाटतं की आता इम्प्लांटेशन होणार आहे, तर त्यावेळेला शक्यतो ट्रेकिंग करणं किंवा जर तुमचं डेली ट्रॅव्हलिंग आहे ते पण काही खडतर रस्त्यावरून होणार असेल तर तेव्हा थोडं रिलॅक्स करा. फिजिकल लेवलला एक्झर्शन जास्त करू नका. सेकंड थिंग म्हणजे नरिशिंग फूड, जेवढं होईल तेवढे ड्रायफ्रूट्स हेल्दी वेमध्ये तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा, हेल्दी फॅट्स इन्क्लूड करा आणि आयर्न रिच फूड इन्क्लूड करा, जेणेकरून आपली युटेराईन लायनिंग जी आहे ती आपल्या बाळासाठी छान प्रिपेअर होईल. आणि third but very very important thing म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. हा स्ट्रेस बॅलन्स करण्यासाठी बेस्ट वे आहे योग अँड मेडिटेशन, कारण त्यामुळे आपले स्ट्रेस हार्मोन्स कमी रिलीज होतात आणि फील गुड हार्मोन्स जास्त सिक्रेट होतात. म्हणून मी माझ्या फर्टिलिटी योगमध्ये हे माझ्या ज्या फिमेल्स आहेत त्यांना त्याच स्पेसिफिक आसन्स घेते.